स्वागत आहे तुमचं बापवाता न्यूज मध्ये महाराष्ट्रातील वीज ग्राहकांना दिलासा देण्यासाठी महावितरण कडून अभय योजना सुरू करण्यात आली एक सप्टेंबर पासून ही योजना अंमलात येते राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीसांच्या सूचनेनुसार महावितरणने हा निर्णय घेतला वीजबिलाच्या थकबाकीमुळे वीज कनेक्शन कायमस्वरूपी तोडलेल्या अडतीस लाख घरगुती व्यावसायिक आणि औद्योगिक वीज ग्राहकांना अभय योजनेचा फायदा होणार आहे या अंतर्गत वीज बिलाच्या थकबाकीवरील व्याज आणि विलंब सतरा हजार अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये माफ केले जाणार आहे या योजनेनुसार पैसे भरल्यानंतर संबंधित वीज ग्राहकाला पुन्हा एकदा नव्याने वीज कनेक्शन मिळेल महावितरणाच्या वेबसाईटवर वीज ग्राहकांना ऑनलाईन पद्धतीने याचा लाभ घेता येईल सर्व योजनांची माहिती घेण्याकरिता सबस्क्राईब करा बापूवर्डा न्यूजला धन्यवाद